तुमचे प्रमुख चौघ जण आहेत या.
बाकीचे ना करायची हा जास्त.
नाही नका मग थांबा का लगेच.
काय करायचं नाही पोरा, उद्या उपोषण कलेक्टर ऑफिस बरोबर बसू, विषयच नको. आणि ह्यांना निवेदन देऊ, यांचं पिरवीचा घोटाळा केला यांनी म्हणून कंपनी विरोधात.
शेतकऱ्याची वाहनं कंपनीने आणि शासनाने अडवलेत म्हणून. हा
आणि साहेब कोण कोण असते त्यांचे सगळेच हे करा,
हा
नाही नाही, उद्या देऊ, उद्या देऊ नियोजन आणि उद्या बसू उपोषणाला, काय
सगळे व्हिडिओ शूटिंग चालू राहू द्या. उद्या बाया पोरासहित उपोषण कलेक्टर ऑफिस मुळे जाऊ.
नमस्ते. तुमचं म्हणणं काय ते सांगा, साहेब आलेत की स्वतः.
काय दिसतंय ना आमचा घोटाळा दिसतंय ना तुम्हाला? रस्ता एवढं ते काय तिथं हा?
नाही मामा थांबा, बोलू
कसं जायचं आम्ही आता तिकडे वरी?
नाही नाही, थांबा थांबा थांबा.
अहो साहेबाला अगोदर चार वेळा जाऊन सांगितलं तिथं,
तुम्ही जरा थांबा, व्यवस्थित बोला.
थांबा मामा, मामा थांबा,
तुम्हाला तिथं जाऊन आलो बोलून आम्ही.
नाही नाही,
थांबा ना मामा.
मामा जरा शांत
मी भांडायला नाही
एवढं गरम
साहेब आले.
आलो, कळालं का?
साहेब आले तिथं,
कशाला? गरम नका हो.
तुम्ही ते पोलिसांच्या वतीने एक हे करा.
बोल नका त्यांना.
तुम्ही कोण शूटिंग करणार आहे, म्हणजे कोण करणार आहे इथं, म्हणजे का घ्या तुमच्याकडे पण घ्या, कारण ते सगळे करणार आपल्याला नियमानं करायचं जे आहे
हे
त्यांची पहिले घ्या बरं का,
लोकांना सांगायचं.
आम्ही नियमानं तुम्हाला भेटून आलो साहेब, तुम्हाला सांगितलंय.
त्यांची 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 पहिले आपल्या शेतीमध्ये ती पहिले घ्या, ती गुंड लोक आहेत. हा, ती त्यांची पहिले घ्या.
नाही नाही, ऐका ना, ऐका ऐका,
नाही नाही नाही, आमच्याला सांगतोय हो, ती ती काढली बी घ्या शूटिंग, त्या शूटिंग काढताय ना.
त्यांना घेऊन दे. ऐका माझा, ऐका ऐका, मुद्दा काय आहे आपला, मागं पण तुम्ही आला होता, आपली
अभिजित आपली घ्या करून पूर्ण.
हो बरोबर.
चर्चा पण झाली होती. ती कोण आहेत पी एस I तुमची, तुम्ही आणि हे आहेत ना, तुम्ही या ना समोर.
येस सर.
त्यात आपली हे काय झाली होती, चर्चा पण झाली होती, तुम्ही मुद्दा मांडला होता वगैरे, तपासलं पण होता आपण. तर त्याच्यामध्ये हा वापरात आहे रस्ता, सार्वजनिक आहे.
कुठे नाही, थांब ना, त्यांना बोलू दे ना, आपण
नाही, सार्वजनिक नाही.
नाही नाही,
बोलू ना पुन्हा. नाही नाही, हा बोला तुम्ही, बोला आधी पूर्ण.
वापरात आहे, बरोबर का? मग हा विशिष्ट आपल्याला व्यक्ती किंवा विशिष्ट कोणाला कंपनीला अडवता येत नाही, बरोबर का? ते आपण सांगितलं होतं, तुमचा तो काय करार हा
आम्ही कुठं अडवलं साहेब?
नाही नाही नाही
अडवलंच नाही. आमचे वाहन
नाही नाही
नाही, थांबा थांबा,
वरी जाऊन द्या फक्त.
हां
नाही नाही साहेबांना ऐका ऐका आता.
आमचे बैल जरा शेतात जाय.
माझ्या इथले मी जिथं अडविले तिथं माझ्या रानाची सर्वे नंबरची माझी माझी मोजणी झालेली, माझी खुंटीत वर येते. तुम्ही त्याच्या पलीकडून जावा.
नाही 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 ते नाही, पूर्ण पूर्ण क्षेत्राची पूर्ण गटांची मोजणी झाली नाही.
आता सुद्धा मी काय म्हणत नाही,
मा ह्यांच्या पुढे
माझी झाली ना माझ्या वैयक्तिक रानाची, आणि ही कंपनीने एका रात्रीत रस्ता तयार केलाय.
ऐका की, ऐका, नाही नाही, असू दे ना, तयार केला जरी
हां
हा हा
असला तरी हा आता वापरात आहे, तो ते सिद्ध होईल नंतर.
नाही ना, कंपनीला आम्ही भाड्याने दिलेलं आहे ना.
नाही नाही, मोजणी होईल, ऐका ना माझं दोन मिनिटं.
हा, वापरात रस्ता कंपनीचा हे होय साहेब,
हां
नाही नाही, तो वापरात आम्ही त्यावेळेला घेतला होता त्यांनी तुमच्याशी करारनामा करून, पण हा रस्ता वापरात होता ना.
कंपनीचे. हा हा हा, नाही ना, नाही हे
नाही नाही, आता वापरात आहे का नाही हा रस्ता?
नव्हता होता नव्हता वापरत. नाही नाही, वापरत नाही.
नाही ना, कोण देत नाही.
अहो माझा शब्द काय ऐका की, मी काय म्हणतोय, हा तुमच्या वापरात आहे का नाही रस्ता?
हा नाही नाही, वैयक्तिक माझा रस्ता आहे, म्हणजे
नाही बाबा, नाही. हां
ए पोरा पैसे
माझ्या रानापुरता,
आणि इथं काय, आणि इथं
एकदा दिली.
शेतकऱ्यासाठी वापरत होतो आम्ही हे रस्ता.
माझ्या रानापुरता माझा वैयक्तिक.
आणि इथं काय हे जात नाहीत का लोक?
नाही जात.
हा नाही सर,
मग हे काय जातात आता हे?
कुठे काय ते काय पलीकडून आले बघा ते.
ठीक आहे ठीक आहे, हे बघ
हे आज आले. नाही नाही, हे हे कोण?
हे आमचे शेतकरी ना, कोण आहेत बाहेरचे नाही,
शेतकरी मग त्याच्या रान आहे ना,
ते स्वतःच रान आहे ना, स्वतःच रान.
नाही नाही, रान असू दे की दुसऱ्याला वापरत आहे ना.
त्याच्या रानात करायला जायचं नाही काय
तिथेच राहणार
ते स्वतःच्या रानात जायचं
नव्हे, सगळे वापरतात ना रस्ता
त्याचं,
नाही ना, बाकीचं काय
सार्वजनिक.
स्वतः पुढचे वापरतात,
शेत जे एवढे शेतकरी तेवढे वापरतात,
तेवढेच वापरतात, दुसरे नाही.
कुणी वापरत नाही.
बाकीचे वापरत नाहीत. बाकीचे काय संबंधच नाही इकडे, काय संबंध आहे?
नाही नाही, माझं एवढंच तुम्हाला म्हणणं होतं, मी काही इथं चुकीचं काम करायला आलो नाही.
हा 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 नाही नाही नाही, बरोबर नाही नाही नाही, तसं नाही, आम्ही तुम्ही चुकीचं करणार म्हणून म्हणत नाहीत आम्ही तुम्हाला.
तुम्ही पण नाही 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 नाही, ऐका, म्हणजे तुम्हाला वाटत असेल ना, दोन्ही बाजू बघूनच मी ऐकूनच करत असतो, बघत असतो, तर तुम्ही थोडं समजून घ्या, एवढंच तुम्हाला मला सांगायचं आहे.
हा नाही नाही नाही, तसं नाही विषय नाही. हो बरोबर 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 आहे, बरोबर आहे. नाही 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 नाही, समजून नाही.
सार्वजनिक वापरातला जो रस्ता आहे,
आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला गोळ्या झाडल्या,
हम्म.
नाही नाही तो विषय नाहीये.
आम्हाला मारून टाकलं तरी सुद्धा आम्ही जाऊन देत
अहो एवढे
अहो
नाही.
ऐका ना साहेब बोलतात
तो विषय
नाही
ते ऐकून तर,
नाहीये.
नाही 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 नाही
नाही नाही तुम्ही
टोकाची भूमिका कशाला घेताय तुम्ही? ऐकून तर
टोकाची नाही,
नाही नाही ऐका ना.
घ्या.
व्यवस्थित
कंपनीने आमच्या,
अहो
आपले तहसीलदार साहेब आहेत,
अहो
शांततेत बोला.
व्यवस्थित
तुम्ही ऐका ना.
अहो मी माझं तर ऐकून घ्या ना तुम्ही, का तुमचंच
बोला काय ते.
नव्हे नाही नाही अहो इकडे
ऐकून घ्यायचं सगळं? माझं ऐकून घ्या ना.
अहो
बघा.
माझ्या घरावर काल परवा दिवशी गुंड आलते. हा,
साहेब साहेब कसं बोलतायत आणि
ऐका ना, ऐका ऐका.
पी एस पाटलाने माझ्या घरावर गुंड लावले होते.
तुम्ही कसं बोलताय?
मी तक्रार घ्याय आज तक्रार द्यायला जाणार आहे.
अहो ऐका ना, ऐका ऐका.
तुम्ही माझ्या घरावर गुंड लावले होते, ते म- दोन गाड्या आलत्या
अहो ते राहून दे, ऐका ऐका
ती तक्रार द्या ना तुम्ही.
आणि दोन गाड्या धमक्या देऊन गेलेत, रिव्हॉल्वर दाखवून गेलेत मला.
ऐका माझं ऐका. हो ऐका माझं.
हा,
पहिल्यापासून आपण ज्या बैठका घेतोय त्यात सरळ सांगितले आपण तुम्हाला कुठल्या शेत
काहीच नाही. कुठं बैठक केली?
मी बोलतोय ते पुढे बोलू का नको?
नाही नाही, हा?
ऐका ना जरा, तुम्ही जरा ऐकायची हे
ऐका.
हा, नाही बोला ना, ऐकतो ना म्हणून ऐकतो म्हणून साहेब ब- बोलतोय तुम्हाला.
ठेवा की.
हा मग हा, मग
मग ते मला कळालं. तर पहिल्यापासून आपण सांगितलं तुमची विशिष्ट तक्रार कोणाची असली तर तुम्हाला जाता येते की कंपनीमध्ये पण आणि बैठकामध्ये पण आपण सांगितले दोन्ही बाजू, तुमची कंपनी असेल आणि शेतकरी असेल, दोघांसाठी ती उपसमिती आहे जी उपविभागीय स्तरावर आपल्या बैठका होतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपण पूर्वी पण सांगितले शेतकरी असेल
काय नाही, समिती बी त्यांचीच बाजू घेते,
तुमच्या मामा थांबा थांबा मामा तुम्ही
दोन मिनिटं
शेतकऱ्याची बाजू घेत
बोलू नका, साहेबाला बोलू द्या आधी,
साहेबांचं बोलू
नाही, शेतकऱ्याची बाजूच घेत नाही.
तहसीलदार साहेबाला बोलू द्या, तहसीलदार साहेबाला बोलू द्या मामा आधी.
एक जण बोला, कोणी घेईल कोणाची बोला.
थांबा, नाही थांबा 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 मामा
कुठं नोंद असते त्याची, कुठं बोलत नाही, त्यांची नोंद घेते रजिस्टरला.
तर त्याच्यामध्ये आपण सांगितले तुम्हाला
बोलू दे की त्यांना.
एका शेतकऱ्याची तिथं नोंद होत नाही.
कुठलीही व्यक्ती असेल,
कुठली
ऐकून तर घ्या, परत
आपण
मिटिंग आणि काय मिटिंग
तुम्ही बोला.
कंपनीचं कुणाचं नुकसानीचे असेल ते आपण तक्रारी आपण तिथं ऐकतोय, रिझॉल्व्ह करतोय.
मध्ये काय होतं मला माहित नाही. कुठं शेतकऱ्याचं ऐकून घेते तिथं?
बऱ्याच तक्रारी आपण निकाली पण काढल्या.
हो हो
विशिष्ट कुणाही शेतकऱ्याच्या आपण कंपनीला पण सांगतोय की तुम्ही दुसऱ्या मार्गाचा अवलंब करू नका.
बरोबर बरोबर. म्हणजे आमचं तुमचं तुमचं म्हणणं आहे का आम्ही तिथे येऊन तक्रार द्यावा असं म्हणणं आहे का?
म्हणजे एक सांगतो की मी, अहो बोलतो की थांबा की
हा थांबा.
संपू द्या साहेबांचं, संपल्यानंतर तुम्ही बोला.
काय बोल सांगायला लागलो ते ऐका तर.
जेव्हा साहेब म्हणते माझं संपलं तेव्हा बोलतो.
तुम्ही बोला की आपल्याला आपली की म्हणून तुम्हाला बोलवलं ना, चर्चाच करायची का आपल्याला? का आम्ही काही तुम्हाला बाजू तर सांगू का नको आपली प्रशासनाची, तुमची पण ऐकून घेऊ.
हा बरोबर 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 आहे ना, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
तर ह्याच्यामध्ये आपण बैठकीत नेहमी सांगितलं, आता हे सगळे एपीआय सगळे असतात. तुमची विशिष्ट तक्रार असली कंपनीच्या विरोधात तर तुम्ही देऊ शकता. कंपनीला पण आम्ही सांगितलं की तुम्ही गैरमार्गाचा कुठल्याही मार्गाचा अवलंब करू नका. आता समिती झाली, आपल्या जिल्हा स्तरावर समिती आहे, जिल्हाधिकारी महोदय ती दर पंधरा दिवसांनी बैठक घेत आहेत आणि एस डी ओ लेवलला दोन उपविभागाची म्हणजे दोन तालुक्याची बैठक होते. त्यात आपण सांगितले शेतकऱ्यांची विशिष्ट तक्रार असली तुमची मोबदल्याची असेल किंवा कुणाची विशिष्ट तक्रार असेल धमकावल्याची तर तुम्ही तक्रार द्या. कंपनीला पण आपण सांगितलं की बाबा तुम्ही गैरमार्गाचा अवलंब करू नका. त्यामुळे तुमची जर काही तक्रार असेल तर ती द्या, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. फक्त आज जो विषय होता, आपण आज यासाठी आलेलो आहोत तिथं तिथं याच्यामध्ये नकाशामध्ये इथं दुहेरी मार्गाचा नोंद आहे.
जिथून आहे तिथून न्या.
ऐका ना माझं, मी काय म्हणतोय.
नाही मी काय सांगतो ऐका ना, दुहेरी मार्गाचा रस्ता जिथून
नाही नाही पण मी
बरं, कंपनीने
आहे तिथून
ते तुम्हाला
कोर्टात गेले, मग कोर्टातलं
तुम्ही न्या,
माहित आहे मला.
मॅटर हो दे ना क्लिअर.
तर
तिथून न्या.
हा,
थांबा मामा एक मिनिट.
त्याच्यामध्ये ऐका ऐका ना मी काय म्हणतोय तर
कोर्ट मॅटर त्यांनीच केलाय.
मग आता आता ऐका ना, ही आमची काल तारीख झाली, काल परवा दिवशी.
ऐका. अहो माझं पूर्ण होऊन दे ना
हा बरं चालेल.
साहेबांचं तर होऊ द्या, मग बोला ना.
जरा, दोन मिनिटं हे करा ना.
कोर्टात विषय चालू हा,
तर ह्याच्यामध्ये
साहेबांचं होऊ द्या, बोला ना तुम्ही.
ऐकून घ्या मामा.
मामा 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 मामा
रस्ता वापरात आहे, तो दुहेरी नोंद आहे, इथं पूर्वीपासून वापरात आहे.
थांबा थांबा. नाही वापरा. हा बोला ना, बोला तुम्ही बोला.
अहो होता का नव्हता इथं वापरात होताच ना.
नव्हता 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 नव्हता.
नव्हता नव्हता.
हा बोला.
मग इकडे काय तुम्ही कोण शेतकरी जातच नव्हते का?
नाही नाही, शेतात
आमची आमची शेतकरी जात होता आम्ही,
हा
जाते, शेतात जाते आमचं.
आमची आमची वाट करून
आम्ही शेतकरी आम्हाला आडवीच नाही,
नकाशावरती आहे ना, मग
हम्म.
शेतकरी आडवीत नाही.
ठीक आहे.
बरोबर.
हम्म.
मग ते सार्वजनिक वापरातला रस्ता विशिष्ट
नाही नाही, सार्वजनिक वापरातला नाही ना,
नाही, सार्वजनिक नाही, आमच्या वैयक्तिक शेतासाठी,
तुमच्या जे कोण शेत गावकरी त्यांच्या वापरातला रस्ता
गावकऱ्यासाठी नाही, आम्ही आमचे शेतकरी
गावकऱ्यासाठी नाही, हे आमच्या शेतासाठी, गावकऱ्यासाठी.
विशिष्ट व्यक्तींना किंवा कुणाला आपल्याला अडवता येत नाही, हेच मला सांगायचं आहे.
तुमचा जी ऐका ना, जी शासनाचा जी रस्ता आहे ती तुम्ही
आलं लक्षात का?
हा.
हुडका
आणि जावा.
ते दोन राहिले असेल तर तिथे हुडका कुठं असेल तिथं.
कुठे ती आणि त्याच्यावरून करा. तेव्हा आठ फुटाचा आहे ना, तुम्ही अठरा फुटाचा करा, आम्हाला देणं घेणं नाही.
आ-
आम्ही जर तिथं आडवा आलो तुम्हाला तर तिथून पुढे आम्हाला बोला. आठ फुटाचा नकाशात आहे ना, तुम्ही पन्नास फुटाचा करा, आम्हाला काही म्हणणं नाही.
आमचं काहीच म्हणणं बर.
पण ते रस्ता हुडका कुठे, ते रस्ता आमचा रस्ता नाही.
आता सातशे सोळाची आम्ही सर्वे नंबरची मोजणी करून घेतली साहेब. आमच्या पुन्हा इथपर्यंत आहे सर, इथं ह्या
बरं आता तुम्ही म्हणता तुमच्या पैसे येऊन तक्रार द्यायची साहेब.
हां,
सातशे सर्वे इथले एक आले, तिथे एक आले.
नाही नाही ऐका ना, तुमच्या पैसे येऊन तक्रार नाही ना, म्हणजे ऑफिसला ऑफिसला हा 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 हा
माझ्यापाशी नाही म्हटलं मी, माझ्यापाशी नाही म्हटलं मी. मी जरा बोलताना ऐका जाऊ तुम्ही. तुमची विशिष्ट धमकावल्याची कशाची तक्रार असेल तर हे तिथं प्लॅटफॉर्म नाही, पोलीस स्टेशन आहे.
हा हा नाही नाही पोलीस स्टेशनला देतो मी. ती ती तक्रार नाही माझी तुमच्याकडे.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतोय, एक पोलीस स्टेशन आहे, आपल्या इथं कायदा सुव्यवस्था आहे, सगळं राज्य आहे, त्यामुळे तुम्ही तक्रार द्या.
ऐका ना, ती तक्रार ती तक्रार मी तुमच्यापाशी करीतच नाही, ती तक्रार तुमच्यापाशी करीतच नाही मी.
हां, तुम्हाला देता येते असं मी म्हणतोय ती तक्रार.
नाही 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 मी देतो, ती देतो मी माझ्या पद्धतीने देतो ती.
हां हां, आलं लक्षात का?
पर ती आमचं जी हे आहे आम्हाला ऐका ना, आम्हाला आम्हाला नोटीस हो हो ती देतो मी, ती नाही नाही आहे आहे ना, ऐका ना, देतो ना मी.
नाही नाही, म्हणजे इथे सांगून उपयोग नाही, मला ते सांगायचं तुम्हाला. तुम्ही जे म्हटला ना आता तुम्हाला धमकावलं किंवा काय, तर आपल्याकडे पोलीस स्टेशन आहे, तिथे तुम्ही तक्रार द्यायला पाहिजे. हां,
आता जी ही जी आहे ह्याचं कोर्ट मॅटर आमची तारीख उद्याच्याच तारीख आहे. कोर्ट
ह्यांनी दाखल आमच्यावर केला
कशाची?
मॅटर कोर्ट मॅटर दाखल झाले आता ह्याच्याविषयी.
दावा, ह्यांनी दावा आमच्यावर केला
कोर्टात परवा तारीख झाली, उद्याची तारीख आली,
बघू ना कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा. आता ह्यांनी आम्हाला दावा दाखल केला, आम्ही त्याचं उत्तर दिले तर बघू ना आता काय.
नाही नाही, असू दे की.
हो
कोर्ट मॅटर चालू तर तुम्ही तुम्हाला
कोर्टाचा कोर्ट मॅटर जरी असला
हा
जर तिथला निकाल
ना,
बघू ना काय.
होता काय व्हायचं, मोजणी करा, ती राहिल्या जड तरी चालू केली लगेच.
कोर्ट मॅटर जरी असला, त्यांनी जरी दावा दाखल केला असला तरी इथं वापरातला रस्ता नसता समजा,
पोलीस आणायचे, पोलीस डिपार्टमेंट आणायचं, कुठलं काय संबंध आहे उगाच?
कुणाच्या रानात जाता साहेब तुम्ही? कुणाच्या वापरातला म्हणतात तुम्ही? कुणाच्या रानातनं?
ठीक आहे ना?
नाही नाही कुणाच्या रानात वापराचा रस्ता कुणाच्या रानात म्हणतात तुम्ही?
हां,
आमच्या रानात वापराचा रस्ता, शासकीय रस्ता आमच्या रानात.
नाही नाही, शासकीय नाही म्हणत मी.
आणि शास
मी काय म्हणतोय इथं, नाही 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 नाही, ऐका ना, इथं नकाशावर दुहेरी मार्ग आहे का?
अहो वापराचा नाही, वापरा येतच नाही रस्ता, वापरातला रस्ताच नाही हो. हा
आहे
कुठे ती हुडका ना, आम्ही सुद्धा हुडकू लागतो.
अहो मी मी म्हणतोय तुम्हाला, मी काय बोलतोय तेवढं ऐका ना.
हा हा हा
इथं आहे का नाही नकाशावर?
ते शांततेत ऐकून घ्या हो, असं हायपर होऊ
आहे ना, हा
आहे का नाही
नका तुम्ही.
आहे ना, नकाशात आमची काय झाकणार आहे का?
दुहे नाही नाही, दुहेरी
सगळ्याला दिसतंय.
मग एकतर्फीच
मार्गाचा रे
हो
बोलायचं म्हणलं आपण तिकडे लांब थांबू घ्या, बोलू दे.
दुहेरी मार्गाचा आहे का नोंद?
हो असं ना, नक्षावर तुम्ही बघितल्याशिवाय म्हणतात काय?
मी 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 तेच म्हणतोय, आहे का नाही नोंद?
आम्ही नाही बघितली, आम्ही नाही बघितली, तुम्ही बघितली असेल म्हणून तुम्ही सांगता, तुमच्यावर आमचा विश्वास आहे.
अहो नाही बघितले काय? तुम्हाला माहित आहे की मान्य केलं सगळी तुम्ही, नकाशावर आहे ना इकडे, नकाशा दाखवलं आहे माहित आहे ना?
प्रशासनाच्या आम्ही तुमची ऐका, तुम्ही नाही नाही तुम्ही न्यायाधीश न्यायाधीश आहे तर न्यायदेवता आहेत तुम्ही, तुमच्यावर आमचा विश्वास आहे ना, तुम्ही आहे म्हणता तर असणार नाही, बरोबर आहे ना?
नाही, म्हणूनच आपण कसं आहे माहिती आहे का, कुठली एकेरी बाजू घेऊन आपल्याला नाही करायचं, तुम्हाला विश्वासात घ्यायचं आहे.
बरोबर आहे, असल्यावर असणार नाही नाही असल्यावर असणारच ना.
कंपनी आहे म्हणून असं काही विषय नाही आहे, लक्षात का? आणि शासनाच्या सूचना आहेत, जिल्हाधिकारी, ऐका ना,
शा गावातले बी ऐका ना, आता जसं तुम्ही आलात तसे गावातले दुसरे सुद्धा रस्ते आहेत, ते सुद्धा आम्हाला उक- उखले करून द्या.
देऊया की,
हा चालतंय
आज
काय अडचण नाही,
चालतंय, आजच आजच अर्ज देतो
अर्ज दे म्हणजे उद्या येते आणि उद्याच्या उद्या.
काही काही अडचण नाही.
आणि किती दिवसात होते ते बघू आपण, किती दिवसात होते ते बघू.
नाही नाही, किती दिवसाचा विषय नाही, ते आम्हाला आहे शासनाची सूचना, आम्ही करू.
चालतंय. हा हा हो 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 असू द्या ना, असू द्या.
आलं लक्षात का?
त्यांच्या वाहनामुळे इतर रस्ते सुद्धा खराब झालेत, मोठे मोठे वाहनं येऊन
विषय तो नाही काका, वापरायची जिल्हाधिकारी
झाले तर
अहो वापरा तुम्ही, आम्ही कुठं साहेब ना वापरायला, आमचं बंधन नाही वापरायला.
कार्यालयाच्या बैठकीमध्ये मी मी
किती दूर
पण ती कुठे आहे ती हुडका, आधी हुडका कुठे आहे ती रस्ता तुम्हाला हुडका ना कुठे येते, तुम्ही काय म्हणता तिथं रस्ता?
तेच म्हणतोय, कसं आहे माहितीये का, हे बघा, हे आहे दुहेरी दुहेरी रेषेचा नोंद आहे ना?
हो आहे ना. सातशे एकोणतीस मध्ये. थांबा थांबा, नाही नाही, दोन मिनिटं, असं दोन मिनिटं ऐकून तर घ्या ना.
असू दे की, मला मला काय म्हणायचं आहे का ना, दुहेरी मार्ग
हा ऐका ऐका, हा ऐका.
घ्या
हो आहे ना.
आहे ना, मी असं नाही म्हणत की ते कुठल्या बाजूला आहे किंवा आहे,
बघा शेताकडे
हा आहे आहे.
इथून आहे दुहेरी मार्ग आणि हा रस्ता आहे, इथे शेतरस्ता आहे, तुम्ही सगळे वापरू शकता.
हसतोय. तुम्ही ते सांगितलं त्याच्यावर हसतोय. तिकडे
कसं
शेतरस्ता नाही, गुरु रस्ता आहे, गुरु वाट आहे फक्त.
तो तिकडे नाही नाही शेजारी नाही सावड.
शेतरस्ता नाही, शिवरस्ता नाही, गुरु रस्ता आहे,
तुम्ही जी
गुरु रस्ता आहे,
त्याच्यावरती इन्स्पेक्शन करून सगळ्यांचा बंदोबस्त
गुराचा मार्ग लिहिले त्याच्यावर मराठीत लिहिले.
जनावरांसाठी रस्ता आहे फक्त,
हां, बोलायला मला माहिती ना.
तो आहे ना, दोन डॉटेडचा रोड आहे, तर तो तुम्ही जसा वापरता, मी सगळ्यांनाच वापरासाठी आहे हा
फक्त जनावरांसाठी.
हो.
दुहेरी. अहो ते माहित आहे मला,
हा, गुराचा मार्ग म्हणून आहे.
असू दे ना, असू दे, असू दे, असू दे.
ते आम्ही खोलात जाऊ नंतर, म्हणजे आलं लक्षात का?
पण नाही नाही खोला तुम्ही जावा, अं, त्याचा नाही विषय, गुराचा आहे ते ते वापरायसाठी.
मग इथं आहे दुहेरी नोंद आहे, हाच विषय होता आणि हा रस्ता इथं वापरत आहे.
हो आहे आहे ना.
मुद्दा काय होता तुम्ही म्हणताय आलं लक्षात?
नाही ना, ह्यो रस्ता नाही. नाही नाही, ह्यो जे ऐका ना, ऐका ना साहेब, ह्यो जे रस्ता आहे तो ह्यो नाही, ह्यो हुडका कुठे आहे ती असं म्हणतो आम्ही उलट तुम्हाला.
हा हा हा.
म्हणजे याच्यावर आहे तो हा नाही.
नाही हा.
मग ते.
मग तीच.